नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे पुणे येथील. मूलाला शाळेत सोडून ती प्रियकराला भेटायला लॉजवर पोहोचली. तिथे त्यांचे चार तास संबंध झाले. पण पुढे असं काही झालं की तिचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झालं. पुण्यामध्ये संजय नावाचा तरुण राहत होता. त्याला पुण्याच्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली. काही वर्षात तिथे तो कायमचा झाला आणि त्याचा पगार देखील वाढला. त्यामुळे संजयने आता लग्न करण्याचा विचार केला. धुळे जिल्ह्यातील एका गावात राधिका नावाची सुंदर मुलगी बघितली. तिच्या घरच्यांनी होकार दिला आणि काही दिवसातच संजय आणि राधिकाचं लग्न झालं. पुण्यामध्ये भाड्याने फ्लॅट घेऊन दोघेही सुखाने राहू लागले. बघता बघता त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले आणि संजय आणि राधिका यांच्या जीवनात सुखी संसार सुरू झाला. घरात एक गोंडस मुलाचा जन्म झाला. त्यांचा मुलगा लहानाचा मोठा होऊ लागला होता. त्यामुळे राधिकाने संजयकडे एखादं घर विकत घेऊ अशी मागणी करायला सुरुवात केली. संजयच्या देखील मनात होतं आपलं हक्काचं घर असावं. त्यामुळे पगाराचा अंदाज घेऊन त्यांनी कर्ज काढून घर विकत घेतलं. घराचे हप्ते आता सुरू झाले होते. मुलगा देखील मोठा होऊ लागला होता. याच दरम्यान मुलाचं नर्सरीमध्ये त्यांनी ॲडमिशन करून दिलं. संजयच्या सुखी संसाराचा गाडा सुरू झाला होता. संजय कंपनीत गेला की राधिका मूलाला शाळेत सोडायला जायची. असा नित्यक्रम सुरू होता. घर घेतल्यापासून संजय काहीतरी टेन्शनमध्ये दिसायला लागला. त्यामुळे राधिकाही संजयला काही बोलली तर तो रागातच उत्तर द्यायचा. तो चिडचिड करायचा. कारणही तसे होते. संजयने जे कर्ज घेतले होते त्याचा हप्ता जास्त होता. त्यामुळे घरी खर्च करण्यासाठी पैसा शिल्लकच राहत नव्हता. तशी त्यांची परिस्थिती गरिबीची होती. त्यामुळे अडचणी वाढू लागल्या होत्या. रात्री संजय हा कंपनीतून आला की झोपी जायचा. त्यामुळे राधिकाला ज्याप्रमाणे तो पूर्वी वेळ देत होता तो आता बंद झाला. त्यामुळे राधिकाला घरात राहून शरीरसंबंधाचा आनंद देखील मिळत नव्हता. घरात संजयचा चिडचिडा स्वभाव राधिकाला आवडत नव्हता. याच दरम्यान राधिकाला फेसबुकच्या माध्यमातून तिच्या कॉलेजचा पंकज नावाचा मित्र भेटला. दोघांनीही एकमेकांसोबत बोलणं सुरू केलं. पंकजने राधिकाबद्दल माहिती विचारली. त्यावेळी तिनं लग्न झाल्याचं सांगितलं. पंकज हा महाबळेश्वर येथे राहत होता. कॉलेजमध्ये त्याची शेवटची भेट झाली. त्यानंतर आता थेट फेसबुकवर त्यांचं बोलणं सुरू झालं. काही दिवस निघून गेले. राधिका आणि पंकज फेसबुकवरून बोलणं वाढत गेलं. राधिकाला वाटत होतं की आपला पती आपल्याकडे लक्ष देत नाही. पहिल्यासारखं प्रेमाने बोलत देखील नाही. त्यामुळे राधिकाने पंकजबरोबर मैत्री वाढवायला सुरुवात केली. पती कंपनीत गेला की राधिका फेसबुकवर पंकजबरोबर गप्पा मारायची. या दोघांच्या गप्पांमध्ये दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. पंकज आता प्रेमाचा गुलकंद जवळ येण्याची वाट पाहू लागला होता. राधिकासाठी संजयने घर खरेदी केलं. त्याचे हप्ते भरताना त्याची फार दमछाक झाली. मात्र राधिकाही अनैतिक संबंधात अडकत होती. पंकजने राधिकाला विचारलं, आपण किती दिवस असंच बोलत राहणार?
तुझी भेट होईल का? तेव्हा राधिकाने होकार दिला. राधिकाने पती कंपनीत गेला की मी मूलाला शाळेत सोडायला जाते, त्यावेळी आपण बाहेर भेटू असं सांगितलं. त्यानुसार पंकज एक दिवस पुण्यात आला. पंकजने राधिकाला मोबाईलवर लोकेशन पाठविले. राधिकाने मूलाला शाळेत सोडलं आणि रिक्षा करून पंकज तिथे थांबला होता त्या हॉटेलवर ती पोहोचली. त्या ठिकाणी दोघांनी चहा घेतला. पंकजला पाहून राधिकाला आनंद झाला. दोघांनी जुन्या आठवणींना उजाळा देताना राधिकाने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सगळं सांगितलं. पती संजय तिला पाहिजे तेवढं सुख देत नाही. कामाच्या नादात तो खूप जास्त रागीट झाला आहे. नुसता चिडचिड करतो, प्रेमाने बोलत देखील नाही. त्यामुळे उगाच त्याच्याशी लग्न केलं असं मला वाटत आहे, असं तिनं सांगितलं. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सोबत झोपलो देखील नाही, असं सगळं राधिकाने सांगून टाकलं. पंकजच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या होत्या. त्याने राधिकाला मी एक दिवस इथेच थांबतो, आपण उद्या लॉजवर भेटू असं सांगितलं. दोघांची भेट जवळपास चार तास चालली. नंतर पंकजने एका लॉजचं नाव सांगितलं आणि उद्या मूलाला शाळेत सोडून दिल्यानंतर मला भेटायला ये असं तो बोलला. तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी राधिकाने मूलाला घेऊन ती शाळेत गेली आणि त्यानंतर पंकजने सांगितलेल्या लॉजवर पोहोचली. त्या ठिकाणी पंकजने एक रूम आधीच बुक करून ठेवलेली होती. तेथे राधिका आणि पंकज यांचे चार तास संबंध झाले. पंकज याचे लग्न झालं नव्हतं. लग्नाआधी त्याची मैत्रीण असलेल्या राधिकाने सुख प्राप्त करून दिलं होतं. राधिकालाही अनेक महिन्यापासून शरीरसुख मिळालं नव्हतं. ते सुख आता ती पंकजकडून घेत होती. जो काही प्रकार झाला होता तो राधिकाने घडवून आणला होता. काही दिवसाचा कालावधी निघून गेला. पंकज जेव्हा राधिकाला बोलवून घेत असे तेव्हा तो तिला भेटायला पुण्यात यायचा. दोघेही संबंध करायचे. राधिकाच्या आयुष्यात पंकज आला होता, त्यामुळे ती आता आनंदात होती. राधिकाचा पती मात्र तणावात होता. रात्री राधिकासोबत संबंध करायला देखील तो नकार देत होता. घरात दुसरं कोणी नसल्याचा फायदा राधिकाही घेत होती. एक दिवस तिच्या पतीने राधिकाचा मोबाईल बघितला. त्यावेळी पंकज नावाच्या मुलासोबत राधिका बोलत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. दोघांनीही एकमेकाचं लोकेशन शेअर केल्याचं देखील मोबाईलमध्ये दिसलं. आता हे सर्व बघून संजयच्या डोक्याचा संताप जास्तच वाढला. कंपनीचं काम, कर्जाचे हप्ते आणि बायको राधिकाचे असे मेसेज बघितल्यामुळे त्याला कळत नव्हतं की आता काय करावं. आपण राधिकासाठी कर्ज घेतलं, पण राधिकाने काहीतरी वेगळंच करत असल्याचं समोर आलं. राधिकाने पंकजला आज वेळ असेल तर भेटायला ये असे सांगितले होतं. जे काही बोलणं झालं होतं ते संजयला कळालं होतं. त्यामुळे संजयने एक दिवस सुट्टी घेतली. मात्र कंपनीत जात असल्याचं नाटक केलं आणि घरातून तो बाहेर पडला.
मुलाची शाळेत जायची वेळ झाली होती. त्यावेळी राधिकाने सर्व काम उरकून पंकज थांबलेल्या लॉजवर जायला निघाली. तिचा पती देखील तिथे जाऊन त्या दोघांची वाट बघू लागला. काही वेळातच राधिकाने मुलाला शाळेत सोडलं आणि लॉजमध्ये गेली असं तिच्या पतीने पाहिलं. काही वेळातच तिचा पती संजय देखील त्या लॉजमध्ये गेला. काही वेळातच संजय हा राधिका आणि पंकज असलेल्या रूमच्या बाहेर जाऊन थांबला. त्यावेळी पंकज आणि राधिका त्यांच्या संबंधामध्ये मग्न झाले होते. संजयने रूमची बेल वाजवली. त्यावेळी पंकजने दरवाजा उघडला. दारात अचानक संजयला पाहताच पंकजची बोबडी उडाली. पंकज बाहेर उघड्याच आला होता. आतमध्ये काय चालू होतं ते संजयच्या लक्षात आलं. रूममध्ये शिरताच राधिका विचित्र अवस्थेत होती. आता राधिका हैराण झाली. पती संजयने सर्व काही पाहिलं आणि राधिकाला घेऊन तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने तिच्या घरी फोन लावला. त्यांच्या मुलीने जो पराक्रम केला तो सगळं सांगितलं. आता राधिकाला नांदवायची इच्छा नसल्याचं त्यानं स्पष्टपणे सांगून टाकलं. दुसऱ्या दिवशी संजयने आईला गावाकडून पुण्यात बोलावून घेतलं आणि राधिकाला तिच्या गावाकडे सोडायला गेला, कारण सर्व पतीच्या पाठीमागे सुरू होतं. काही दिवसच संजयने राधिकाला सोड चिठ्ठी मागितली. त्यानुसार रीतसर अर्ज केला. मात्र राधिका आता त्याला विनवणी करू लागली, यापुढे मी असं करणार नाही, मला माफ करा. मात्र संजयने तिला नांदवण्यास नकार दिला. मुलगा आता संजयकडे राहत आहे. संजयचे आईवडील त्यांच्यासोबत पुण्यात राहतात. मात्र राधिकाने अद्यापही सोडचिठ्ठी दिलेली नाही. सुखी संसार सुरू असताना या महिलेने अनैतिक मार्ग स्वीकारला आणि आपलं जीवन बर्बाद केलं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.